नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं pawarfarm यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकता मित्रांनो, आज आपलं R to be vaccine करणार आहोत कोंबड्यांचं. तर याच्याबद्दल आपली डिटेलमध्ये ही व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. हे अशा प्रकारे आपण जाला लावून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण पिल्लं अगोदर पकडून ठेवणार आहोत. बघू शकता, हा आपला शेड आहे. अशा प्रकारे आपण आईसमध्ये आपलं वॅक्सिन आणलेलं आहे, आपण बनवून दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता, ही वॅक्सिन आहे आर टू बीची व हा डायल्यूट वॉटर आहे. तर त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता कशा प्रकारे आपण मिक्स करणार आहोत. तर हा डायल्यूट वॉटर आहे, तो आपण सिरिंजमध्ये घेऊन आपल्या वॅक्सिनमध्ये टाकणार आहोत आणि अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये टाकून तो पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर परत सिरिंज घेऊन त्याच्यामधून तो डायल्यूट वॉटरमध्ये टाकून घेणार आहोत वॅक्सिन आपली. बघू शकता पूर्ण व्हिडिओमध्ये आपण दाखवत आहोत कशा प्रकारे करायचं आहे ते. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण वॅक्सिन सिरिंजमध्ये काढून घ्यायची आहे आणि मग पुन्हा डायल्यूट वॉटरमध्ये पूर्ण वॅक्सिन टाकून द्यायची आहे. बघू शकता कशा प्रकारे आपण केलेले वॅक्सिन रेडी. तर हा आपली वॅक्सिन रेडी झालेली आहे मित्रांनो. तर ही आपण वॅक्सिन अशी घेणार आहोत सिरिंजमध्ये. पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आहे मित्रांनो. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि लाईक करायला विसरू नका. बघू शकता झिरो. तर मित्रांनो बघू शकता आपण हे वॅक्सिन भरून घेतलेले आहे आणि आपण पूर्ण पक्ष्यांना देणार आहोत. अशा प्रकारे हा आपण नेट लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये ग्रीन नेट ठेवले आहे, जेणेकरून पक्षी आपण त्यामध्ये टाकू तेव्हा त्यांना इजा होणार नाही. बघू शकता कशा प्रकारे हे अशी आपण आपण या डब्यामध्ये आईस टाकून त्याच्यामध्ये वॅक्सिन रेडी करून ठेवलेली आहे. आणि रात्रीच्या वेळी आपल्या पक्ष्यांना बल्बची सवय नाही, त्याच्यामुळे बल्ब लावल्यामुळे बघू शकता कसे एक साईडला जाऊन बसले आहेत आणि काही पक्षी काटेवर पण बसलेले आहेत. तर आपण पूर्ण पक्षी त्या जाळीमध्ये शिफ्ट करणार आहोत पकडून. बघू शकता मित्रांनो, या जाळीमध्ये आपण शिफ्ट करणार आहोत. आणि हा आपण चार्जिंगचा बल्ब लावलेला आहे एक आपल्याला वॅक्सिन करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण पक्षी पकडून घेतलेले आहेत. बघू शकता, जर एक्स्ट्राचे केस वगैरे असेल तर तुम्ही काढू शकता. आणि अशा प्रकारे पंखामध्ये झिरो पॉईंट फाईव्ह आपल्याला आर टी बी द्यायची असते. बघू शकता अशा प्रकारे आपण पंखामध्ये दोन हाडांच्या मध्ये देऊ शकतो.
पाहू शकता मित्रांनो, झिरो पॉईंट फाय दिलेले आहे. आणि पक्षी कधी कधी असे करतात, तर तुम्ही अर्धी वॅक्सिन झाली तर दुसऱ्या पंखात अर्धी वॅक्सिन देऊ शकता. बघू शकता, अशा प्रकारे आपले या पक्षाची वॅक्सिन झालेली आहे झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट. हा दुसरा पक्षी आपला अशा प्रकारे पिसं वगैरे उपटू शकता तुम्ही, जर तिथे जर इंजेक्शन द्यायच्या जागेवर पिसं असतील तर. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे वॅक्सिन देत आहोत. सिरिंजमध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, झिरो पॉईंट फाय पर्सेंट आपण वॅक्सिन दिलेली आहे पक्षाला. जर छोटा पक्षी असेल तर झिरो पॉईंट टू देऊ शकता आणि मोठा पक्षी असेल तर झिरो पॉईंट फाय देऊ शकता तुम्ही. सहाशे ग्रॅमच्या वर असेल तर झिरो पॉईंट फाय द्या आणि त्याच्यापेक्षा थोडे छोटे असतील तर झिरो पॉईंट टू दिला तरी चालतो. तुम्हाला ज्या साईडने कम्फर्टेबल होईल त्या त्या पंखात तुम्ही इंजेक्शन दिलं तरी चालतं मित्रांनो. बघू शकता, अशा प्रकारे आपण आर टू बी वॅक्सिन करत आहोत. तर मित्रांनो, आपल्या फार्मवर जायचा रस्ता नाईटचा कसा आहे ते दाखव दाखवणार आहोत आपण शेवटला आपल्या व्हिडिओमध्ये, ते बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. बघू शकता, अशा प्रकारे एक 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 आपण कोंबडी पकडून आर टू बी वॅक्सिन करत आहोत. यासुद्धा कोंबडीची वॅक्सिन पूर्ण झालेली आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपण चेक करू शकता वॅक्सिन झालेले की प्रॉपर. तर बघू शकता मित्रांनो, या नेटमध्ये आपण पकडून पिल्ले टाकलेले आहेत आणि ते कसे घाबरून एका साईडला बसलेले आहेत. आणि याच्याच बाहेर जे वॅक्सिन झालेले पक्षी आहेत ते असे बाहेर ठेवलेले आहेत, बघू शकता मित्रांनो. वॅक्सिन करताना एक काळजी घ्यायची की वॅक्सिन झालेले व न झालेले पक्षी मिक्स होऊन नाही द्यायचे. आणि अशा प्रकारे हा आपला रात्रीचा रस्ता आहे जिथे आपल्या फार्मवर जाण्यासाठी. तर बघू शकता आपण टॉर्चच्या सहाय्याने जात आहोत. एकदम शांत वातावरण आहे आणि आपलं गावाच्या बाहेर फार्म आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता. तर आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.